स्वतःची बँकेची नोकरी सोडत आज वीस हजारपेक्षा जास्त महिलांना सक्षम आणि उद्यमी बनवलंय. ही गोष्ट आहे एका मेहनती, जिद्दी आणि सामाजिक भान असलेल्या कोल्हापूरच्या कांचन परुळेकर यांची. कांचन या फक्त अकरा वर्षाच्या होत्या जेव्हा त्यांनी महिलांचे आरोग्य या विषयावर पहिल्यांदा भाषण दिलं. त्यांची ही प्रगल्भता पाहून सामाजिक कार्यकर्ते डी व्ही पाटील यांनी कांचनच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. शिक्षण पूर्ण करून त्या एका बँकेत नोकरी करू लागल्या. पण डी व्ही पाटील यांचं सामाजिक कार्य पुढे नेण्यासाठी त्यांच्या संस्थेची धुरा कांचन यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि नोकरीचा त्याग केला. टेलरिंग, एम्ब्रॉयडरी, हस्तकला, ड्राईड फूड यासारख्या लघु उद्योगांचे प्रशिक्षण या महिलांना देण्यास सुरुवात केली. सोबतच गावातील अनेक महिलांना कुक्कुटपालन व सेंद्रिय शेतीचे ट्रेनिंग देण्यास सुरुवात केली. या लघु उद्योगांतून शहरातील महिला महिन्याला दोन लाख तर गावामधील महिला वीस ते सत्तर हजार रुपये कमवतात. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी हातावर मोजण्याइतक्या महिलांना घेऊन सुरू झालेला कांचन यांचा प्रवास आज वीस हजार महिलांना प्रेरणा देतोय. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी एक स्त्री असते, तसंच अनेक स्वप्न उराशी घेऊन घरात राबणाऱ्या या महिलांच्या मागे एक स्त्री खंबीरपणे उभी आहे आणि त्या म्हणजे कांचन परुळेकर. कांचन परुळेकर यांच्या या अनोख्या कार्याला the better इंडियाचा सलाम. अशाच विविध प्रेरणादायी स्टोरीज पाहण्यासाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.